श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत अंगावर भीतीचा शहारा आणणारी एक कथा. कथेचं नाव आहे अतर्क्य आणि कथेच्या लेखिका आहेत स्वाती प्रताप जोशी. तो पार्टीतून बाहेर पडला. पार्किंगमधून बाईक काढता काढता त्याने घड्याळात पाहिलं. एक वाजून गेला होता. आपलं जॅकेट चढवून त्याने बाईकला किक मारली. सायलेन्सर काढलेल्या आपल्या गाडीच्या कर्कश फायरिंगवर परत एकदा खुश होत तो वेगात निघाला. मध्यरात्र उलटून गेल्याने रस्त्यावर फारशी गर्दी नव्हतीच आणि शिवाय थंडगार हवा. मग काय, आधीच चढलेल्या नशेत वेगाची झिंग मिसळली. बेदरकारपणे वेडीवाकडी गाडी चालवण्याचा आनंद घेत तो सुसाट निघाला. एके ठिकाणी वळला आणि चार पाच कुत्री समोरच दिसली. त्यांच्या एकूण आविर्भावावरून ती त्याच्या गाडीचा पाठलाग करण्याच्या पावित्र्यात आहेत हे दिसून येत होतं. त्याला भलताच चेव चढला. आपल्या बाईकवर विश्वास असलेल्या त्याने त्यातल्या एका कुत्र्यावरच निशाणा साधून त्याच्या अंगावरच गाडी घातली. ते कुत्रं बिचकून मागे पळालं तशी विजयोन्मादात आरडाओरडा करून त्याने बाईक फिरवली. त्यासरशी बाकीच्या कुत्र्यांनी त्याचा पाठलाग करायला सुरुवात केली. त्यातल्या एकाला मुद्दाम जवळ येऊ देत त्याने आपल्या दणकट बुटांची एकच लाथ त्याच्या नाकावर मारली. कुत्र्याचा ओठ आणि नाक फाटलं, रक्ताची धार लागली. कुई कुई आवाज करत ते मागे फिरलं. आता हा रुबाबात खाली उतरला. चेव चढून त्याने गाडीच्या मागे अडकवलेला रॉड काढला आणि फिरवत भुंकणाऱ्या कुत्र्यांच्या अंगावर चालून गेला. एका कुत्र्याच्या नाकावर एक जबरदस्त फटका मारला. तेवढ्यात मागून एका दणकट कुत्र्याने त्याच्या अंगावर उडी मारली. नशेत असलेल्या त्याला तोल साध साधत कुत्र्याला झटकून टाकायची कसरत काही जमली नाही आणि दाणकन तो रस्त्यावर आडवा झाला. आता कुत्री आपल्यावर हल्ला करणार या भीतीने त्याने घाबरून आरडाओरडा करत उठायचा प्रयत्न केला, पण त्याच्या खांद्याचे हाड बहुधा मोडले होते आणि छे! रात्री दहा वाजताच पोहोचायला हवी होती गाडी. आधी बस सुटायलाच उशीर झाला आणि नंतर घाटात झालेल्या राड्याने चक्क तीन तास लेट होऊन आता साडेबारा वाजता तो स्टॉपवर उतरला. इकडे तिकडे पाहत त्याने रस्त्यावरून चालायला सुरुवात केली. आजूबाजूला फक्त ऑफिसेस, बाग, हॉटेल्स, पंप वगैरे असलेला, दिवसा प्रचंड वर्दळ असलेला हा रस्ता आता मध्यरात्री मात्र प्रचंड सुनसान, निर्मनुष्य आणि म्हणूनच भीतीदायक वाटत होता. एरवी लक्षातही न येणाऱ्या आणि दिवसभर रस्त्याच्या कडेला पेंगळून पडणाऱ्या कुत्र्यांचेच आता त्या रस्त्यावर राज्य होते. या परिसरात एवढी कुत्री आहेत याची त्याला प्रथमच जाणीव होत होती. उसना उसान आणून मनातल्या मनात देवाचा धावा करत त्या कुत्र्यांकडे दुर्लक्ष करत मान खाली घालून पण त्यांच्यावर सावध नजर ठेवत तो शांतपणे चालू लागला.
एकाएकी मोठा आवाज करत बाजूच्या रस्त्यावरून एक बाईक वळली. रात्रीच्या वेळेस सायलेन्सर काढून काय गाड्या फिरवतात हे, असा विचार करत, पण लिफ्ट मागून बघू, तेवढे श्रम कमी आणि शिवाय सोबत मिळेल या विचाराने त्याने मागे बघितले आणि त्याचा आ वाचला. आत्तापर्यंत न दिसलेल्या कुठल्यातरी विचित्र कुत्र्यांनी बाईकचा पाठलाग करून क्षणार्धात वरच्या तरुणाला खाली खेचले. करकचून ब्रेक दाबल्याने बाईक उलटून तो तरुण बाईकसह रस्त्यावर पडला. कुत्री न भुंकता त्याच्याचकडे रोखून पाहत उभी होती. त्यांचे जबडे तसेच वासलेले होते. त्यातून जीभ आतबाहेर होत होती. डोळे खोबणीच्या बाहेर येऊन विचित्र हिरव्या रंगात चमकत होते. हे दृश्य पाहताना त्याच्या मणक्यातून भीतीची एक थंडगार लहर चमकून गेली. त्या तरुणाच्या मदतीला कसं जायचं याचा विचार करत त्याने जरा आजूबाजूला पाहिलं. तोच कुठूनसा घोबड ओरडल्यासारखा काही गूढ आवाज आला आणि त्यासरशी याने वळून त्या तरुणाकडे पाहिलं. त्याच्या मदतीला जाण्यासाठी हातात दगड घेऊन याने पाऊल उचललं, पण तेवढ्यात एका कुत्र्याने याच्याकडे नजर रोखत पुढे येऊन दात विचकले. त्या कुत्र्याचा ओठ दुभंगला होता, नाक रक्ताळलेलं दिसत होतं. त्या नजरेने घाबरून तो जागीच थिजला. अचानक काहीतरी विचित्र आवाज येऊन भसाभस धूर येऊ लागला. त्या धुराने की धुक्याने त्याला काहीच दिसेना. थोड्या वेळाने सर्व विरल्यावर, सगळे आवाज शांत झाल्यावर त्याने बघितलं तर तिथे काहीही नव्हतं. ना कुत्री, ना बाईक, ना तो पडलेला तरुण, ना तो धूर. त्याच्या पायातले त्राण गेल्यासारखे झाले. घशाला एकदम कोरड पडली. लटपटत्या पावलांनी तो घरी पोहोचला आणि त्याच रात्री त्याला सणकून ताप भरला. दोन दिवसांनी त्याला भेटायला आलेल्या मित्रांना त्याने ही घटना सांगितली. बापरे, अरे लेका वाचलास तू. तू इतके महिने इथे नव्हतास. सध्या या भागात काहीतरी भुताटकी सुरू आहे. आजपर्यंत तीन तरुण असेच गायब झाले आहेत. तुला रात्री उशीर होणार याची कल्पना नव्हती म्हणून तुला काही सांगितलं नव्हतं. रात्री अपरात्री अजिबात बाहेर पडू नकोस. असं काही प्रत्यक्ष बघितलेला तू पहिलाच आहेस. रात्री अपरात्री बाईक चालवणारी एकही व्यक्ती इथून सही सलामत जात नाही. तो अवाक होऊन फक्त ऐकत होता. श्रोते हो, कथा आवडली असल्यास आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करावे. धन्यवाद.